हे आहे स्वामीनारायण मंदिर. बघा इथं खाली गुफेसारखं आहे, इथे जावं लागतंय खाली दर्शनासाठी. तर चला, मोराचा पंख आहे, हे सुंदर आहे बघा.
मोराचा पक्क आहे तो.
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आम्ही आज आहोत मुक्कामाला होतो इथं स्वामीनारायण मंदिरला. तर आम्ही आता इथून चेकआउट करतोय, कारण त्यांचा टाईम असतो 9चा. आम्हाला खूपच छान कमी रेटमध्ये रूम भेटला होता इथं. आमचा मित्र एक इथं गुजरातमध्ये राहतो, त्याने आम्हाला तो रूम बुक करून दिला होता. तर त्याचे पण मी thank you म्हणतो. आणि कधी आला तिथं तर खूप छान असे रूम भेटतात. तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला रूम दाखवला होता. तर चला मित्रांनो, आता आम्ही इथून निघतो, पुन्हा भेटू. आता मी पुन्हा तुम्हाला स्वामीनारायण मंदिर दाखवतो, कारण की रात्रीचा नजारा वेगळा असतो आणि दिवसाचा नजारा वेगळा असतो. तर चला बघूया. ही तयारी चालू आहे. ओमने काकाने घेतलेला ड्रेस घातलेला आहे आज मस्त एकदम.
कोणत्या?
मनीषा काकूने घेतलेला आहे ना.
तो कशाला?
बाथरूम खराब झाला म्हणून आमची बायको बाथरूममध्ये पाणी टाकून घेते बघा. म्हणजे हे घरच समजते, जसे काही तिला वाटतं की हे घरच आहे, है ना?
चला.
काय बाई आहेस. चला झालं आमचं चेकआउट इथून. कोमा थांब बेटा. 10 रुपयामध्ये मस्त इथं चहा भेटते बघा. 10चा कॉईन टाकायचा आणि चहा घ्यायचा. आमचा ओम पण चहा पितोय बघा इथं. बघा आमच्या ओमची मज्जा, डायरेक्ट बॅगवर बसून आला बघा. मस्त वाटतंय का कुबेर भंडारीला? आणि आता कुबेर भंडारीला जाण्यासाठी नदीतून जावं लागत होतं, पण आता मस्त रस्ता झाला इथं. पोहोचलोय कुबेर भंडारीला आणि इथं पार्किंग केली मी गाडी. आता चाललोय मंदिराकडे. ओम आणि मी इथं आहेत, बाकीच्यांना तिकडे उतरवून दिला मी. इथं मस्त टीला लावून देत आहे बाबा इथं कुबेर भंडारीला.
जय
आता मी पण लावून घेतो मस्त.
जापी कृपा राम की होवे तापर कृपा करे सब कोई। शिव समान दाता नहीं, जो मांगे देता वही। महादेव शंभो। राघवेंद्र सरकार की जय हो। आओ सब मिल जाएंगे, कहीं नहीं जाएंगे।
सगळ्यांनी लावले बघा मी टी. आमचा ओम बाकी आता
नहीं दिया किसी ने भी नहीं दिया।
मी लावलं.
नारायण।
हा ओम सगळ्यांना सांगतोय तिकडून ये, तू पण तिकडून ये का. चला चला, आम्ही चाललोय आता मध्ये दर्शनाला. मस्त एकदम कुबेरला आलोय.
बघा किती शिवलिंग आहे तिथं. त्यांचे घेऊन झाले दर्शन इथं. बाहेर जे शिवलिंग आहे त्यांचे. आम्ही आता मध्ये जातोय दर्शनासाठी. मी सगळे आता दर्शनासाठी चाललोय कुबेर भंडारींच्या. तर चला, जर तिथं मोबाईल अलाव असला तर मी तुम्हाला दर्शन देतो महाराजांचं. बघा सगळे आहेत मागे. नर्मदा नदीचे पात्रातून इथं पाणी येतं म्हणून सांगतात. भंडारीचं खूप छान असं दर्शन झालंय आणि आम्ही आता इथे सगळे मंदिर फिरणार. दर्शन सगळ्या मंदिरांचं घेतलंय मी. इथं कॅमेरा जास्त अलाउड नाही, त्यामुळे मी कॅमेऱ्याचा यूज करत नाही. झाली तुझी? बरं, बेल्ट घेऊ आपण तिला का.
चला ना घेऊन.
नर्मदा नदीचं पात्र किती मोठं आहे बघा. आणि आम्ही सकाळी होतो इथं. हे आहे स्वामीनारायण मंदिर आणि आम्ही असं 13 किलोमीटरचा पूर्ण पट्टा फिरून असं इथं आलोय. बघा, हे आहे कुबेर मंदिर. म्हणजे पाहिजे मला माहित नाही त्याचं कुठं.
त्याला काय घ्यायचं घेऊन दे ना, त्याला काय काय घ्यायचं घेऊन दे.
आम्ही चाललोय आता कुबेर महाराजांची गुफा आहे म्हणून सांगतात तर इथं खाली. तर बघतो कुठं येतं, तर दर्शन घेऊन येतो मी खालून. बघा इथं खाली गुफेसारखं आहे, इथं जावं लागतंय खाली दर्शनासाठी. तर चला आम्ही खाली जातो. तर खरोखर खूपच छान असं मंदिर आहे इथं. तर तोपर्यंत आम्ही जातो खाली दर्शनासाठी. तर जरा तुम्हाला आपण दर्शन देतो जर मोबाईल अलाव असेल तर. झालंय खाली मस्त दर्शन. आम्ही व्हिडिओ इथं काही काढत नाही, कारण की देवाच्या ठिकाणी कोणीच व्हिडिओ काढू देत नाहीत. आणि आपा पण बघा कसे मस्त एकदम माझ्या आईचीच सेवा सगळी लागवत आहे मला. आमच्या आईची भोळी बावळी सेवा आहे ना, त्यामुळे ती एकदमच. काय पाहिजे? पाया पड ना. खाली आता नर्मदा नदीचं पात्र बघण्यासाठी. तर तुम्ही पण बघा, इथून असं खाली जावं लागतं बघा. आमची मिसेस चालली आहे पाणी घेण्यासाठी. तर खूपच असं खोल असं पात्र आहे बघा.
इथे पीठ लावून भरलं.
मी आलोय आता शनी पनोटीला, म्हणजे कुबेरवरनं आम्ही दर्शन घेऊन आलो आता.
हे बघा, इथं ना पान भेटलं रासला.
आम्ही सगळे सगळे बघा, याला पान मोरपीस भेटलाय बघा. मोरपीस नाही आहे पण मोराचा पंख आहे.
म्हणजे मोराचा पक्क येतो.
हे सुंदर आहे बघा.
हा, मी सांगतो.
बाबा मी सगळे आलोय शनी पनोटीला.
साप आहे.
बघा काही मासे आहेत. बघा मासे.
थांबा बाबा. अरे.
सगळ्यांची आंघोळ घालताय बघा, ओम्याची बी आणि राजाची पण.
पूजा करून घे पण आधी. म्हणे
आईन ते मस्त पूजा करतायत, तेजू आणि आई.
हे पूजा करतो ना, अंग जर एक एक पान बेलपत्र वाय हे वाय धर.
हा नागपूस सगळे सगळे आंघोळी करून आलोय खालून. त्या तिथं आम्ही आंघोळी केल्या सगळ्यांनी मस्त नर्मदेच्या पात्रामध्ये. आता वरती शनिपनोटीचं मंदिर आहे, तिथं आम्ही जातो आता.
अंग जाऊ दे तरीच करला ते फुग्याने.
सगळे थकले त्यामुळे इथं बसलो आम्ही सगळेजण. शनी पनोटीचं पण आमचं सगळ्यांचं दर्शन झालं व्यवस्थित. बघा शनी पनोटीचं हे मंदिर आहे. इथं सगळ्या प्रकारचे मंदिर आहेत मागे.
स्नान बी केलं आम्ही.
आणि आम्ही इथं स्नान पण मस्त प्रकार केला आणि दर्शन पण एकदम मन मोकळं झालं आहे. आता चाललो आम्ही इथून डायरेक्ट वसईसाठी. तर चला मग भेटू डायरेक्ट वसईला. हाय मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता वसईला आणि आम्ही आताच पोहोचलो आणि घरात आल्याबरोबर आमच्या घरामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे बघा. म्हणजे कोणीतरी आमच्या नळाचा कॉक चालू करून दिला आणि आमच्या नळाची टाकी पूर्ण भरली आणि पूर्ण घरात पाणीच पाणी झाले आमच्या आज. आमची मिसेस सगळं पाणी पाणी सांडत पुसते, पण म्हणजे एकदमच बघा गादीतून पण पाणी निघायला लागलंय. कोण असावा काय माहिती.
उद्या एकाला उद्या.
मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं एंड. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन उद्या. तोपर्यंत बाय.